माझं सोलापूर सुंदर सोलापूर या मोहिमेच्या अनुषंगाने महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील विविध भागांची पाहणी केली. माझं सोलापूर स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर या मोहिमेच्या अनुषंगाने महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी शहरातील विविध भागात प्रत्यक्ष पाहणी केली. यावेळी अतिरिक्त आयुक्त वीणा पवार, सहाय्यक आयुक्त शशिकांत भोसले, सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, विभागीय अधिकारी उपस्थित होते. यावेळी आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे हे सिव्हिल चौक येथे सुरू असलेल्या स्वच्छता मोहिमेमध्ये सामील झाले. यावेळी आयुक्त यांनी फॉरेस्ट येथील भाजी market, civil hospital, V I P road, सात रस्ता, गांधीनगर अशा परिसरांना भेट देऊन घरोघरी घंटागाडी जाते का, कचरा संकलन नियमित होते का, तसेच सार्वजनिक शौचालय या ठिकाणी पाण्याच्या सोयीबाबत पाहणी केली. यावेळी फुटपाथवर वाढलेले गवत व काही ठिकाणी रस्त्यावर कचरा साचलेला आढळून आला. या पार्श्वभूमीवर आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी रस्त्यावर कचरा टाकणाऱ्या नागरिकांवर दंडात्मक कारवाई करण्याचे आदेश दिले. तसेच ज्या ठिकाणी घंटागाडी असूनही कचरा सार्वजनिक ठिकाणी टाकला जातो तेथे संबंधित आरोग्य निरीक्षक व सफाई कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याचेही निर्देश दिले. रस्त्याच्या दुतर्फी मार्गावरती वाढलेले गवत, वेली काढण्याबाबत संबंधितांना सूचना दिल्या. आठवड्यातून प्रत्येक शुक्रवारी व शनिवारी गवत उचलणे व माती काढण्याबाबत स्वतंत्र मोहीम घेण्याबाबत सूचना केल्या. आपलं शहर आपली जबाबदारी, स्वच्छ सोलापूर सुंदर सोलापूर हा संदेश प्रत्येकाने आचरणात आणावा असे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी आवाहन केले.